हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? चला, आता माझा अवतार बघून कळालं असेल की मी कुठून आली असेल, कारण लास्ट blog मध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे. सो चला, संध्याकाळी आले मी येऊन आता मग म्हटलं की थोडीशी आपल्या स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची आहे. आत्ता जस्ट वाजलेत 6:30, 6:45 वाजलेले आहेत. सो मग म्हटलं आता cake order आहे, म्हटलं की आपल्याला आत्ताच्या बिझनेसवरती पण काही इम्पॅक्ट होऊ द्यायचं नाही आहे. सो म्हटलं की जसं जमेल तसं आपण करू. सो मी cake बेक करायला ठेवलेले आहे. दोन, एक 1.5 किलोचा आहे आणि एक अर्धा किलोचा आहे. सो असे दोन cake आहेत. सो ते करू सायमल्टेनियसली आपण भाजी वगैरे करू, कारण भात मी कुकरला लावलेला आहे, भाकरी झालेली आहेत. आता पटकन भाजी सायमल्टेनियसली होऊन जातील, म्हणून म्हटलं की ते cake करायला पहिला ठेवते आणि मग नंतर ना पहिल्यांदा पसारा आवरते आणि मग बाकीच्या करू. चला पटकन, आणि केकचं डिझाईन मी नक्कीच दाखवेन. सो त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
दिवस ना कसे निघून चाललेत खरंच कळत नाही आहे. आता ॲक्च्युली रात्रीचे 12:45 वाजलेले आहेत आणि मी व्हिडिओ एडिटिंग करत बसले आणि तेच आत्ताच मी जस्ट व्हॉईस ओव्हरसुद्धा करत आहे. सो चला, पण आता आपल्याकडं ऑप्शनच नाही आहे, कारण घरकाम आपलं, परत cake order, त्यात आपलं हे यूट्यूबचं एडिटिंग प्लस आपलं जॉब, सगळं हँडल करणं खरंच खूप अवघड आहे. आता माझे मिस्टर नेहमी म्हणत असतात की असं सगळं एकत्र करू नको, तुला काय करायचं आहे ना ते एकच गोष्टी कर. बट आता तेवढी वेळ नाही आहे माझ्याकडे. वेळ नाही आहे म्हणजेच ॲक्च्युली जॉबसुद्धा करायची खूप पहिल्यापासून इच्छा होती. सो तेही आपल्याला छान मिळालेलं आहे. आणि ॲक्च्युली असं असतं की आता आपल्याला त्या गोष्टीची सवय लागून गेलेली असते. यूट्यूब आता इतके वर्ष मी करते, सक्सेस बघू आज नाही उद्या मला मिळून जाईल, ते मला 100% माहिती आहे, मिळणारच आहे. म्हणून मला हेही सोडायचं नाही आहे. आणि ॲक्च्युली cake order म्हणजेच कसं आहे की मला बनवायला आवडतं. सो त्यातल्या त्यात मी वेळ काढून तर तेही मी बनवत असते. खरंच खूप टफ आहे सगळ्या गोष्टी एकत्र हँडल करणं. कसं मॅनेज करते I don't know, मलाच कळत नाही आहे. कारण सकाळी माझं 6 वाजता आपलं रुटीन सुरू होतं, ते संध्याकाळी ना की रात्री 9 वाजेपर्यंत मी अशी फिरतच असते. आणि नंतर ना आता आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनाच्या आपल्याला ढोल प्रॅक्टिससुद्धा सुरू आहे, ढोल ताशा प्रॅक्टिस. सो परत 9, 9:15 वाजता परत मी खाली जाते, 10:30 10:45 वाजता परत वर येते.
परत आपल्या उद्याची तयारी थोडी थोडी करून ठेवते मी, कारण उद्या सकाळी आपली परत धावपळ नको. आणि मग नंतर ना माझी यूट्यूबची कामं, एडिटिंग, व्हिडिओ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करत असते. सो असं कुठंतरी मग माझं 11:45, 1 वगैरे वाजतातच, कारण मध्येच आपल्याला श्रीषालासुद्धा झोपवायचं असतं. सो तिचं टाईम मी फिक्स करून ठेवलेला आहे. तिच्या टायमिंगमध्ये काही ॲडजस्टमेंट मी करत नाही, कारण तिला झोपसुद्धा होणं खूप गरजेचं आहे, तिचं अभ्याससुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. आणि अधेमध्ये ना की रोजचा दिवस काहीतरी वेगळाच, खरंच खूपच वेगळा चालला आहे. तर आवडतंही बिझी राहायला, खरंच माणसाने बिझीसुद्धा राहावं. सो बिझी राहायलासुद्धा आवडतं. ही लाईफसुद्धा खरंच खूप छान वाटते सध्या. आधी थोडीशी निवांत होते, सगळं काम घरातनं होतं त्यामुळे एवढं काही वाटत नव्हतं. बट आता खरंच होतं आहे, पण होईल आज नाही उद्या. फक्त थोडं आता नवीन आहे त्यामुळे असं होत असेल मे बी, बट सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होईल. पण मला एकच वाक्य म्हणायचं आहे की जे कोणी घरातून काम करत असतील, बाहेर जाऊन काम करत असतील, सगळे जे कोणी लेडीज, मी म्हणते ना स्पेशली लेडीज लोकं, की त्यांना खरंच हॅट्स ऑफ. सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप अवघड आहे. जेवढं दिसतं तेवढं खरंच सोपी नाही आहे. हे आधीही मी म्हणत होते, आत्ताही म्हणत आहे. बट जे कोणी लोकं म्हणजेच जेंट्स लोकं असू देत, मुलं वगैरे, जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील ना, तरी घरातल्या प्रत्येक स्त्रीला खरंच हॅट्स ऑफ आहे. तर म्हणून मला म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्रीचं 1% रोज जरी तुम्ही आभार मानला ना, तरी ती स्त्री दुप्पट एनर्जीने ती घरातलं आपली कामं करू शकते. सो फक्त पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला. बघा घरातलं वातावरणही खरंच खूप फ्रेश होतं. आता ह्या पाठीमागे माझ्या नवऱ्याचाही खूप मोठा सपोर्ट आहे मला, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी करू शकते, नाहीतर काहीच पॉसिबल झालं नसतं. सो चला आता हे बघता बघता cake एक मी सकाळी दिलेला आहे हाफ के जीचा, आणि त्याचं डिझाईन मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आता ह्या बोलण्याच्या नादात आपलं केककडे विसरून गेले. आणि ॲक्च्युली ना की मला परत अजून एक cake order आली नंतर ना, सो परत मग मी ते cake केलेला आहे. तर मी त्याचे व्हिडिओ खरंच घेतलेले नाही आहे, कारण खूप कंटाळाही आलेला होता. आणि मग म्हटलं की आता एवढं व्हिडिओ क्लिप्स वगैरे घेतलेलं आहे तर परत ते नको, म्हणून मी ते काहीच व्हिडिओ घेतले नाहीत. बट कसा बनवलेला आहे त्याचं फोटो किंवा व्हिडिओज वगैरे जर छोटे क्लिप्स असतील ना तर ते मी नक्कीच देते. तर हा ॲक्च्युली cake design आलेला होता की असं बनवून दे म्हणून, सो म्हणून मी हे अशा पद्धतीने बनवलेलं आहे. आणि एकदम कलरफुल थीम हवी होती म्हणून मग हा असा बनवलेला आहे. जसं आपल्याकडे डिझाईन्स असतात तसं मी बनवण्याचा प्रयत्न करत असते. So colourful design, colourful cake बनवायचा होता, सो अशा पद्धतीने बनवले. कसा वाटला तुम्हाला cade design तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कधीही फ्रेश cake खायला खरंच खूप छान वाटतं. आता बेकरीमध्ये माहीत नाही कधी वगैरे आणलेलं असतं, बट फ्रेश केकची चवच खरंच खूप वेगळी असते.
हॅलो, कसे आहेत सगळे? चला हे बघा, मी असं cake बनवलेला आहे. कसं वाटतंय तर नक्कीच सांगा, कारण कलरफुल आहे. सो मी अशा पद्धतीने बनवलेला आहे. सकाळचा केकसुद्धा मी बनवलेला होता, तो पण खरंच खूप छान झालेला होता. तो हाफ केजीचा होता, हा 1.5 किलोचा आहे. जरा पाठीमागे इग्नोर करा, कारण आल्या आल्या मी लगेच कामाला लागले, कारण बरोबर 7 वाजता तिला द्यायचं होतं, कारण बड्डे परत आपल्यामुळं मिस नको व्हायला, म्हणजेच लेट नको व्हायला. मिस काय होणार नाही आहे, बट सेलिब्रेशनला लेट नको. सो म्हणून मग म्हटलं की आल्याला एक कप चहा घेतला, फ्रेश झाली आणि मग म्हटलं cake असा बनवला. बघा कसं वाटतंय, कलरफुल आहे थीम. सो त्यासाठी कलरफुल असं मी बनवलेलं आहे. सो कसं वाटतंय तर नक्कीच कमेंट करून सांगा. खरंच खूप धावपळ होत आहे, बट ठीक आहे, चालायचं तेवढं.
चला थांबू इथे, छोटाच blog घेऊन आला, कारण धावपळीत खरंच होईल आज नाही उद्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित. तर मी मोठा blog करण्याचा प्रयत्नसुद्धा नक्की करेन आणि ज्या काही गोष्टी मला शेअर कराव्यास वाटतात तर नक्कीच करणार आहेत. रेसिपीसुद्धा घेऊन येऊ आपण. सो म्हणून असं वेगवेगळं काहीतरी करण्याचा प्लॅन आहेच. सो धमाकेदार व्हिडिओसाठी आपल्याला चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा cake कसा झाला आहे तर नक्कीच सांगा. पहिला cake हाफ केजीचा दिलेला होता, सो तेही मला नक्की सांगा. हा केकसुद्धा सांगा मला कसं झालेला आहे. आणि परत अजून एक cake मला ऑर्डर आली होती, सो तेही मी आता इथेच लावले. सो तेही सांगा मला cake कसा झालेला आहे. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, take care and lots of love from नाईकांची सोनाली.